नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आता गणपती बाप्पा सर्वांच्याच घरी आलेले आहे. सर्वांच्याच घरी रोज काही ना काहीतरी नवीन असा प्रसाद बनवला जातो. काही ठिकाणी मोदक बनवले जातात. पण तुम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पाला लाडू पण खूप आवडतात. तर नेहमी मोदक करण्याच्या एखाद्या दिवशी तुम्ही लाडू पण करून बघा. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी तुम्हाला याच्यामध्ये कमीत कमी आठ ते नऊ लाडू बनणार आहेत, तर तुम्ही त्या हिशोबाने घेऊ शकता तुम्हाला किती बनवायचे आहे. तुम्ही छोटी साईज घेतली तर मग ते जास्त बनतील. तर ती डाळ जी आहे पाच ते सहा तास आपल्याला पाण्यात भिजवायची आहे आणि त्यानंतर ती पूर्णपणे एखाद्या चाळणीत भिजली की त्यानंतर चाळणीत काढून घ्यायची, ती निथळून द्यायची आणि ती मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला दळून घ्यायची आहे. एकदम असं चालू बंद चालू बंद करून ती दळायची आहे. एकदम चिकन नाही दळायची आणि एकदम जाड पण नाही ठेवायची, अशा पद्धतीने दळून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, त्याच डाळीचे आपण छोटे छोटे गोळे करायचे आणि असं पॅटीस बनवतो त्या पद्धतीने थोडेसे ते प्रेस करून घ्यायचे आहे. प्लेन म्हणजे थोडे एकदम बारीक करायचे आहे, जास्त जाड पण नाही ठेवायचे कारण ते तळले गेले पाहिजेत. आता आपण इथे बुंदी नाही घालणार आहोत, पण बुंदीचं स्ट्रक्चर येण्यासाठी आपल्याला ते अशा पद्धतीने ते तळून आणि त्याचे त्यानंतर ते दळून घ्यायचे आहे. त्यामुळे मस्त असे ते तेलात तळून घ्यायचे ते पॅटीस. एकदम सिंपल आहे, एकदम सोपी पद्धत आहे, खूप इझी म्हणजे पटकन होईल अशी पद्धत आहे ही. तर तुम्ही बघू शकता मस्त ते पॅटीस तळून घेतलेत. माझ्याकडून थोडेसे नॉर्मल लाल झाले आहे, पण इतके पण लाल नाही तळले तरी चालतील. एकदम नॉर्मल तेलात दो दोन ते तीन मिनटं असे तळले तरी चालतील. तर सगळे पॅटीस मी सर्व डाळीचे पॅटीस बनवून तळून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचे आहे, ते थोडे थंड झालं आणि एक लक्षात ठेवायचं, ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि मगच मिक्सरच्या भांड्यातून काढायचे. त्यानंतर काय करायचं, थंड झाले की ते तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यातून दळायचे. म्हणजे मी आता निम्मे निम्मे दळणार आहेत, कारण एक खटी टाकले तर ते खालचं बारीक होईल, वरचं जाड राहील, त्यामुळे मी निम्मे निम्मे दळून घेतले. फक्त चालू बंद चालू बंद असं करून आपल्याला ते दळून घ्यायचं. एकदम जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने मी दळून घेतलं, कारण की बुंदीसारखं स्ट्रक्चर येण्यासाठी. आणि त्यानंतर दळून झाले की मग आता आपल्याला बनवायचा आहे पाक. आपल्याला हा गोड पाक बनवायचा आहे. आता मी जेवढी डाळ होती तेवढी साखर घेतलेली आहे, थोडेसे नॉर्मल फिक्के झाले, पण तुम्हाला गोड आवडत असेल तर वाटीभर साखर घेतली तरी चालेल. त्यानंतर काय करायचं, जेवढी साखर घेतली तेव तेवढंच त्याच्यात पाणी घालायचं आणि सर्व साखर त्यात वितळून घ्यायची. त्याच्यामध्ये चव येण्यासाठी वेलची घालायची आहे. तुम्ही साखरेमध्ये वेलची दळून घेतली तरी चालेल. त्यानंतर काय करायचं, त्यात कलर घालायचा आहे, कारण मोतीचूरचे लाडू हे मस्त असे ऑरेंज कलरचे असतात, त्याच्यामुळे मी कलर घातलेला आहे याच्यामध्ये. त्यानंतर काय करायचं, मस्त ती साखर पूर्णपणे विरघळू द्यायची. ज्यावेळेस असं हाताला थोडं चिकट लागेल साखरेचा पाक, त्यावेळेस बंद गॅस बंद करायचा, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर परत गॅस चालू करायचा आणि परत दोन ते तीन मिनटं गॅस चालू असतानाच ते मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सर्व असं व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला ते दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून वा म्हणजे नॉर्मल झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटासाठी ते बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं, दहा ते पंधरा मिनटं झाले की ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरतं, त्याचा पूर्ण पाक असा जो आहे तो व्यवस्थित डाळीच्या याच्यामध्ये मुरतो आणि मस्त आपल्याला लाडू बांधायला एकदम इझी होतं. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल तूप देखील घालू शकता, त्याने चव खूप छान लागते. तर मस्त असे लाडू आता दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर लाडू मस्त असे वळून घ्यायचे. तुम्ही साईज थोडी छोटी केली तरी चालेल. याच्यावर तुम्ही आपले टरबूजचे वगैरे बी असते ती लावली तरी चालेल. मी मस्त असे काजू काजूचे एक एक असे काप लावलेले आहेत. तर मस्त असे आपले घरच्या घरी मोतीचूरचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने मी बनवलेले आहे बनवलेले आहेत. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे मोदक नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.